महाराष्ट्रात 1988पासून तर आत्तापर्यंत फळबागामध्ये हॉर्टिकल्चरमध्ये गुंतवणूक झाली तर किती झाली आणि कोणत्या कोणत्या टप्प्यावर झाले?
ओके.
29,000 कोटीची गुंतवणूक फळबागामध्ये उत्पादनासाठी झालेली आहे. म्हणजे सरकारच्या बाजूने काही ती झाली, अनुदानाच्या स्वरूपात झाली आणि काही शेतकऱ्यांनी स्वतः, शेतकऱ्यांची गुंतवणूक 80% म्हणाली, सरकारची 20%.
बरं. बरोबर. बरोबर.
पण उत्पादन केल्यानंतर त्याच्या पोस्ट हार्वेस्टमध्ये, प्रक्रियेमध्ये, याच्यात त्याची पुढची मार्केटची व्यवस्था उभी करण्यामध्ये किती गुंतवणूक झाली, तर सगळी मिळून फक्त 500 कोटी गुंतवणूक आहे.
अरे वा.
तुम्ही फळपिका लागवडीला आपल्याकडं ती ही आली कोरडवाहू फळबाग योजना, त्याच्यामध्ये 100% अनुदानापर्यंत पैसे दिले गेले, सरकारने दिले, ड्रीपसाठी दिले गेले.
हो. बरोबर.
ती भांडवली गुंतवणूक कशासाठी झाली? उत्पादन करायला. पण उत्पादन तयार झाल्यानंतर ते जर खराब होत असेल त्याच्यासाठीचे काय पोस्ट हार्वेस्ट साईडला काय गुंतवणूक काहीच नाहीत.
ते पण पोस्ट झाल्यानंतर. काहीच नाही.
आम्ही मध्यंतरी एक आकडेवारी काढली होती.
हां.
महाराष्ट्रात 1988पासून तर आत्तापर्यंत फळबागामध्ये हॉर्टिकल्चरमध्ये गुंतवणूक झाली तर किती झाली आणि कोणत्या कोणत्या टप्प्यावर झाले?
ओके.
29,000 कोटीची गुंतवणूक फळबागामध्ये उत्पादनासाठी झालेली आहे. म्हणजे सरकारच्या बाजूने काही ती झाली, अनुदानाच्या स्वरूपात झाली आणि काही शेतकऱ्यांनी स्वतः, शेतकऱ्यांची गुंतवणूक 80% म्हणाली, सरकारची 20%.
बरं. बरोबर. बरोबर.
पण ती अशी झालेली आहेत. कर्ज काढून लोकांनी बागा उभ्या केल्या वगैरे, अशी 29,000 कोटीची गुंतवणूक झाली उत्पादन करायला.
ओके. ओके.
पण उत्पादन केल्यानंतर त्याच्या पोस्ट हार्वेस्टमध्ये, प्रक्रियेमध्ये, याच्यात त्याची पुढची मार्केटची व्यवस्था उभी करण्यामध्ये किती गुंतवणूक झाली, तर सगळी मिळून फक्त 500 कोटी गुंतवणूक आहे.
अरे वा, फारच व्यस्त प्रमाण आहे सगळं.
आणि त्याचं जे काय झालेलं आहे म्हणजे इम्बॅलन्स, त्यामुळं मग कांद्याचा भाव पडल्यानंतर करायचा काय हा प्रश्न तयार होतो, किंवा टमाट्याचे भाव पडल्यानंतर काय होतं आहे, आणि किंवा मग द्राक्षाचं तुम्ही संत्र्यापासून तर कोणत्या ज्या पिकाचं नाव घ्याल त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतं वर्षभरातला एक काळ असा असतो का जेव्हा भाव कुठल्या कुठं पोचले राहतात.
हो. हो.
200 रुपये किलो टोमॅटो झालेले आपण पाहिलेत.
बरोबर.
जेव्हा 200 रुपये टोमॅटो झाले तर काही शेतकऱ्यांना 25 लाख रुपये एकरी बी झाले.
बरोबर.
पण त्याचबरोबर नंतर 2 महिन्यानंतर 2 रुपये पण टमाटे झालेले, ते आपण पाहिलेलं.
खरी गोष्ट. बरोबर, बरोबर.
किंवा मग तेच तुम्ही संत्र्याचं बघितलं तर संत्र्याचं एक तेजी झालेली आणि लगेच लगेच हे झालेली, मंदी झालेली.
हो. राईट.
द्राक्षाचं तुम्ही बघाल जानेवारीचा रेट जातो 100 रुपये किलोला आणि तो फेब्रुवारी मार्चला येतो 30 रुपयाला.
30 रुपयाला. राईट.
आता हे जे फ्लक्च्युएशन जे होतात हे होतात, याचं कारण डिमांड सप्लायचं गणित.
हो. रेशिओ असतो तो.
मग डिमांड सप्लायचं जर बॅलन्स करायचं आहे तर मध्ये त्याची गुंतवणूक जी व्हायला पाहिजे पोस्ट हार्वेस्ट साईडला, ती गुंतवणूक झाली नाही.
ओके.
जे ऊसामध्ये झालेत, ऊस नुसता लावलात पण समजा कारखाना नाही आहे, काय होईल?
बरोबर.
तुम्ही घरी स्वतः ऊसाचा गूळ बनवाल आणि काही करायला होईल का?
काय करू शकता तुम्ही काय?
शक्य आहे का?
नाही, शक्यच नाही ते. बरोबर.
ते व्यावहारिक नाही, आपल्याला माहिती आहे.
अजिबात नाही.
मग त्या पुढच्या ज्या व्यवस्था उभ्या राहिल्या ना त्याचं संघटित पद्धतीने ते सहकाराच्या माध्यमातून पहिल्या उभ्या राहिल्यात.
बरोबर. ओके. बरोबर.
महाराष्ट्रातलं जे काही पहिला टप्पा पाहिलात, सहकार चळवळ जी उभी राहिली, कृषी औद्योगिक धोरणाचा भाग म्हणून उभी राहिली.
हो. हो. बरोबर.
यशवंतराव चव्हाण साहेबांचं ते स्पष्ट धोरण होतं की ग्रामीण भागामध्ये कृषी औद्योगिक तसं व्यवस्था उभी राहिली पाहिजे.
बरोबर, बरोबर. होय.
ते प्रत्येक पिकामध्ये ती त्या पिकाचं इंडस्ट्रियल स्वरूपात कसं त्याचं नंतर स्वरूप तयार होईल, म्हणून साखर कारखाने उभे राहिले, म्हणून सूतगिरण्या उभे राहिल्या, म्हणून मग दूध व्यवसायाला प्रोत्साहन दिलं गेलं.
बरोबर. ओके.
तर हा म्हणजे हा सगळा समजणारा भाग आहे, तो इतर पिकामध्ये तो इम्प्लिमेंटच झाला नाही, तो अर्धवट राहिला आणि त्याच्यामुळेच सगळं असा गुंता तयार झाला.
बरोबर. इम्प्लिमेंट झालं. राईट. ओके.
म्हणजे ती एकीकडे संधी आहेत, पण संधीचं रूपांतर आपल्याला काही याच्यात चांगलं आहे अशा शाश्वत व्यवस्था करता येत नाही.
बरोबर.
दुसरीकडे एक काही शाश्वत व्यवस्था उभी केली ऊसासारखी, पण मग ती तेवढी आपल्याला अपेक्षित असलेलं तेवढं उत्पन्न देणार नाही आहेत.
बरोबर. राईट. खरी गोष्ट आहे.
3 एकरच ऊस आहे एखाद्या शेतकऱ्याला, 3 एकर शेती आहे, त्यांनी सगळं ऊस लावला, किती उत्पन्न आहे सांगा?
बरोबर.
1.5 लाख रुपये मिळतील.
बरोबर.
1.5 लाख रुपये वर्षाला, म्हणजे महिन्याला किती झाले?
खरी गोष्ट आहे.
12,000 रुपये.
काहीच नाही त्या अर्थानं.
12,000 रुपये महिन्याला एका फॅमिली मिळत असतील, त्याच्यामध्ये कोणाला आनंद आहे? म्हणजे पाणी आहे, सगळं उत्तम, सगळं लावलेलं ऊस आहे, पण तरी मला अपेक्षित उत्पन्न आहे.
बरोबर. बरोबर.
मिनिमम खर्च कोणत्या फॅमिलीत काढायला गेलं तर कमीत कमी आता 20,000 रुपये महिन्याला कमीत कमी खर्च 20 ते 25,000 रुपये आहे ना.
मिळालं. 100% अगदी बरोबर.
मग तेवढं उत्पन्न, एवढं पाणी आणि एवढं सगळं व्यवस्था करून येत, मग तरी कशाला करतो माणूस?
राईट. राईट. खरी गोष्ट आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे की मी आता पत्रकार होणार आहे, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.